रिअलमध्ये म्हणजे गिरणी कामगारांचा काही विषय तो माहीतच नाही. म्हणजे फक्त ते डॉक्युमेंट्स आहेत, वडिलांनी सांगितलं डॉक्युमेंट्स आहेत. फॉर्म भरलेला होता 2016 साली सातारला. आता जे गिरणी कामगारांचा विषय पात्र अपात्रतेचा झाला, त्याच्यामध्ये माझ्या वडिलांचा एक 26/10/81ला राजीनामा त्यांनी दिलेला आहे. आता त्याच्यामध्ये त्यांना अपात्र करण्यात आलं की 81च्या आणि 82च्या मुद्द्यावर कागदपत्र आहेत, पण 82च्या 81-82च्या मुद्द्यावर अपात्र करण्यात आले. ते मला संघटनेला मी बडे साहेबांशी बऱ्याचदा या विषयावर बोललो की कागदपत्र आहेत पण अपात्र करण्यात आले, ह्याच्याबद्दल आपल्या संघटनेच्या माध्यमातून काहीतरी पाठपुरावा करण्यात यावा. कारण माझ्याकडे काय कागदपत्र वादरले वडिलांच्या व्यतिरिक्त काय नाही, किंवा मी गावाकडे पुण्याला असल्यामुळे इकडं काय चाललंय हेही मला माहीत नाही. पण कमीत कमी निदान या ग्रुपच्या माध्यमातून आता समजायला लागलं की कमीत कमी काय चाललंय रिअलमध्ये गिरणी कामगारांचं. त्याच्यामुळे मी संपर्कात असल्यामुळे मी आज इथं उपस्थित आहे.
माईक जवळ घ्या माईक.
कमीत कमी आपल्या इथं आल्यानंतर की काय एका विचार मांडले जात आहेत, काय जात आहे, आपल्याला त्याच्यापर्यंत माहिती मिळेल, त्यामुळे मी आज इथं आलेलो आहे. तर मला सर्व संघटनांना किंवा बने साहेबांना किंवा ह्या सरांना विनंती आहे की 81-82चा मुद्दा हा विषय काहीतरी पुढं हे करावं आणि ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांना पात्र करण्यात यावं आणि ज्यांची कागदपत्र नाहीत त्या गिरणी कामगारांना एका छताखाली गिरणी मालकांनी किंवा शासनाने संबंधित वारसदारांना किंवा कामगारांना ती त्यांना कागदपत्र उपलब्ध करून एका छताखाली द्यावी, अशी मी सर्वांना संघटनांना विनंती करतो.